काय म्हणले मला तू? काय म्हणले? काय म्हणले?
अयो, काय नाही.
काय काय म्हणले? काय काय म्हणले?
अयो.
खरं सांग, खरं सांग.
राजा.
का बरं? का बरं?
मग तुम्ही कसं मला म्हणता वर्षे वर्षे? माझं नाव कसलं भारी, वर्षा राणे.
मग नवरा आहे मी तुझा.
मग मी बी तुमची बायको आहे, मी बी म्हणणार राजा.
कत पुन्हा म्हणशील, पुन्हा म्हणशील, पुन्हा म्हणशील.
म्हणणार.
काय म्हणणार?
राजा.
तुझ्या आईला काय काय म्हणणार? काय म्हणणार? पुन्हा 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 म्हणशील.
म्हणा नाही, नाही म्हणत, नाही म्हणत, नाही म्हणत.
अं, काय म्हणणार? काय म्हणणार? काय म्हणणार मग?
राजा.
आता काय म्हणणार? काय म्हणणार? का- पुन्हा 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 म्हणशील, पुन्हा म्हणशील. काय म्हणणार? काय म्हणणार?
नाही म्हणत, नाही म्हणत.
हा, मग काय म्हणणार? मग काय म्हणणार?
राजा.
आता काय म्हणणार?
राजा.
आता इकडे बघ, इकडे बघ. काय म्हणणार? काय म्हणणार?
राजा.
आता काय याला करावं, अवघड जायच्या पुढं. पुन्हा म्हणायचं नाही.
नाही म्हणत.
हा, काय म्हणणार? काय?